ताजी हिरवीगार तसेच कोवळी मेथीची भाजी ही प्रत्येक विभागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. सगळ्यांनाच आवडेल अशी साधी सोप्या पद्धतीची मेथीची भाजी आज आपण पाहणार आहोत. इथे मी एक जोडी मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली आहे. मेथीची भाजी निवडताना ही अशी कोवळी पानं त्याची काढून घ्यायची. त्याचबरोबर जर काही कोवळी देठं असतील म्हणजे असा हा देठाचा कोवळा भाग असेल तर तो सुद्धा वापरला तरीही चालेल. आता ही भाजी स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतली आणि मग एका चाळणीमध्ये निथळून घेतली. भाजी ओली असताना चिरू नये, पूर्ण ती कोरडी झाली की मग चिरावी. आता इथे मी कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही इथे हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता आणि त्यासुद्धा अशा उभ्या चीर देऊन घेतलेल्या आहेत. आता मिरची आणि लसूण हे छान तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. असं केल्यामुळे मिरचीचा तिखटपणा आणि लसूणचा स्वाद छान असं उतरला जातो. आता इथे मोठा कांदा अगदी बारीक चिरून मी घेतलेला आहे. मी कांदा थोडासा जास्तच वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांद्याचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालणार आहे. आता हा कांदा अगदी मंद आचेवरती आपल्याला छान असा मऊसूत शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे छान असा मी परतून घेतलेला आहे. आता इथे मी चिरून घेतलेली ही मेथीची भाजी अशीच या फोडणीमध्ये घालणार आहे. आता ही भाजी जरी कढईभर दिसत असली तरी जशी जशी आपण ही परतत जाऊ म्हणजे तशी तशी ही भाजी शिजत जाईल तस तशी ही भाजी थोडीशी कमी कमी होत जाते. ही अगदी जरा 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित अशी मध्ये मध्ये परतून घ्यायची आहे. ही मेथीची भाजी तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी याबरोबर अगदी छान लागते. तांदळाची भाकरी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत कशी बनवायची याच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आता ही भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ या भाजीमध्ये छान असं मिसळून घ्यायचं आहे. गॅसची आच अगदीच मंद ठेवलेली आहे. आपण या भाजीवरती अजिबात झाकण ठेवणार नाहीये. झाकण ठेवलं तर भाजीला पाणी सुटतं आणि मग भाजी जास्त शिजली जाते आणि जास्त शिजलेल्या भाज्या या आरोग्यासाठी योग्य नसतात, कारण त्यामधील सगळी जीवनसत्व जास्त शिजल्यामुळे नष्ट होतात. हे बघा, आपण हिला फक्त मंद आचेवर परतून घेतली. आता इथे मी अर्धी वाटी खवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही त्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ओलं खोबरं घातल्यानंतर ही भाजी छान अशी पुन्हा 2 मिनिटांपर्यंत अधेमध्ये अशी परत शिजवून घ्यायची आहे. म्हणजे ओल्या खोबऱ्याचा स्वाद या भाजीमध्ये छान असा उतरला जातो आणि भाजी अशी छान चवीला होते. आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही आजची पद्धत आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. तसेच आजच्या रेसिपीला लाईक करा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशा छान छान नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Siddhi's Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा भेटूया.